औंढा नागनाथ नगरपंचायतीचे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी नगरपंचायत कामाठी कामगार यांचे उपोषण. नगरपंचायत कर्मचारी यांचे 6 महिन्यांपासून वेतन थकल्याने नगरपंचायत कर्मचारी यांच्यावरती उपासमारीची वेळ आली आहे. महाराष्ट्र राज्यामधील नगर परिषद आणि नगरपंचायतमधील कामगार कर्मचारी यांच्या प्रदीर्घ काळापासून प्रलंबित मागण्यांवर 20/7/2023 रोजी राज्याच्या विधानभवनामध्ये सकारात्मक निर्णय घेतला, परंतु 1 वर्ष 4 महिने होऊन सुद्धा सकारात्मक निर्णयाची अंमलबजावणी न झाल्याने राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी दिनांक 6 ऑगस्ट 2024 रोजी नगरपंचायत कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन आणि 7/8/2024 रोजी आयुक्त तथा संचालक महानगरपालिका प्रशासन संचालनालय कोकण भवन नवी मुंबई महानगरपालिका कार्यालय इमारत CBD Belapur ते मंत्रालय मुंबई येथे लॉंग मार्चचे आयोजन व निवेदन देण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्यामधील कामगार कर्मचारी यांना राज्य सरकारी निमसरकारी विभागातील कर्मचाऱ्यांप्रमाणे सर्व सेवा सुविधा राज्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायतीमधील कामगार कर्मचारी संवर्ग कर्मचारी यांना न्याय मिळत नाही. सातत्याने दुजाभाव केला जात आहे. या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांचे उत्पन्नाचे मुख्य स्रोत जकात कर होते. ते जकात कर बंद करण्याचा निर्णय 1999 रोजी घेण्यात आला. अशा विविध मुद्द्यांवरती औंढा नागनाथ ग्रामपंचायत कालीन कर्मचारी व नगरपंचायत कर्मचारी राजाबाई रणखांबे, नंदाबाई रणखांबे, छायाबाई रणखांबे, धुरपताबाई सोनवणे, लताबाई रणखांबे, छायाबाई रणखांबे, रुक्मिणीबाई रणखांबे, गयाबाई रणखांबे, महानंदा रणखांबे, गंगूबाई मुळे, सत्यशिला मुळे, मीनाबाई रणखांबे, कांताबाई गायकवाड, कमलबाई पंडित, शशिकलाबाई रणखांबे, कांताबाई रणखांबे, उज्ज्वलाबाई रणखांबे, ताईबाई रणखांबे, दीक्षा मुळे, गणपत रणखांबे, पंडित रणखांबे, मधुकर मुळे, रमेश थोरात, मारुती पांढरे, भिकू धनु राठोड, नागनाथ वाहुळे, संजू रणखांबे, गौतम मुळे आदी कर्मचारी उपोषणास बसले आहेत. महाराष्ट्र राज्य नगर परिषद नगरपंचायत कर्मचारी संघर्ष समिती, संघर्ष समितीमधील सर्व नोंदणीकृत संघटना, महाराष्ट्र राज्य नगर परिषद नगरपंचायत कर्मचारी समन्वय समिती, CID नगर परिषद महानगरपालिका कर्मचारी महासंघ, महाराष्ट्र प्रदेश संलग्न भारतीय मजूर संघ, म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियन, महाराष्ट्र राज्य संघटना अशा विविध मागण्यांचे निवेदन दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी देण्यात येणार आहे. NEWS 9 ONE मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
नमस्कार, मी औंढा नगरपंचायतमधून बोलते. महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायतमधील कामगार कर्मचाऱ्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या माननीय महोदय यांनी दिनांक 20/3/2023 रोजी भवन येथे सकारात्मक निर्णय घेतला, परंतु 1 वर्ष 4 महिने होऊन सकारात्मक निर्णयाची अंमलबजावणी न झाल्यामुळे राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी दिनांक 6/8/2024 रोजी नाईलाजास्तव या प्रकरणाकडे सर्वांचे सर्वच दुर्लक्ष करीत असल्यामुळे काम बंद आंदोलन आणि दिनांक 7/8/2024 रोजी माननीय आयुक्त तथा संचालक नगरपालिका प्रशासन संचालनालय, कोकण भवन, नवी मुंबई महानगरपालिका कार्यालय इमारत, CBD Belapur ते मंत्रालय मुंबई येथे लाँग मार्च आयोजनाबाबत निवेदन आम्ही पूर्ण कार्यालयामध्ये दिलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये 102 ज्या नगरपंचायती झालेल्या आहेत त्या कर्मचाऱ्यांच्या अद्यापर्यंत सफाई कामगारांचे समावेशन झालेले नाही आहेत. वारंवार शासनाकडे आम्ही प्रस्ताव पाठवत असून सुद्धा शासन त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्याच्या वर्ग 3 व सफाई कामगाराचे समावेशन केलेले नाही आहे. वारंवार शासन फक्त आश्वासन देत असतो, परंतु अद्यापर्यंत एकाही सफाई कामगाराचे समावेशन महाराष्ट्रामधून झालेले नाही आहे. सफाई कामगारावर आज उपासमारीची वेळ आलेली आहे. याला जिम्मेदार फक्त शासन आहे.